हे इथले रहिवासी आहे. गेले महिना झालं घाण पाणी येते, एक तास पाणी घाण येते आणि नंतर स्वच्छ पाणी आलं की त्या पाण्याचा सुद्धा वास येतो. ह्या दूषित पाण्यामुळं मुलांचे साथीचे रोग तर नैसर्गिक आपत्तीने साथीचे रोग तर होते ते होते, पण ह्याच्यात हे संकट आलेलं आहे. मग ह्याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा. गेले 10 वर्षापूर्वी पण हेच झालं होतं. त्याच्यात दुरुस्ती केली, छोटी पाईपलाईन टाकली, पण पाणी येतच नाही कसलंच. सकाळी पाणी सोडते एकतर पाणी 5 दिवसाआड पाणी असतं. सकाळी पाणी सोडलं की पूर्ण गल्लीला कोणाच्या नळाला पाणी येतं तर कोणाच्या नळाला पाणी येत नाही. मग नंतर पाणी सोडायला लावलं तर पाणीवाला पण पाणी व्यवस्थित सोडत नाही, तोही रांग रांग बोलतो महिलांना. मग ह्याच्यावरती काहीतरी दखल घ्यावी, हे आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
माझं नाव वैशाली पवार. आम्हाला काहीच पाणी येत नाही, कारण की आम्हाला रोज मोटर लावल्याशिवाय पाणीच चालू होत नाही. आम्हाला मोठी कनेक्शन टाकून दिलं तर लयच भरवलं आणि पाण्यामुळे सगळे आजारी पडायला लागले.
ते दुखाचं प्रमाण वाढलेलं आहे. एकतर लेकरं आहे तिचं आधी पाणी काय स्वच्छ आल्याशिवाय मार्ग नाही आहे, एवढं वाटतंय बघा, दुसरं काय नाही. शेवटपर्यंत असते. दुपारी जरी सोडलं तरी दुपारी सुद्धा घाणच पाणी असतंय, वास वास येतंय बघा, चेंबरचा वास कसा येतंय ना तसं वास येतंय.
पाणी इथं घाणच येते लक्ष्मीनगरला. पहाटे 4ला येतं पाणी, एक तास पाणी घाण येतं गटरीचं. याच्यावर दखल घ्या.
परिसरामध्ये गेल्या महिनाभरापासून सगळं दूषित पाणी आलं आहे. गेल्या महिनाभरात पाऊस मोठा पडल्यामुळं आपलं जो वाल असतो सोडाचा लक्ष्मीनगरा पाणी तो वड्यामध्ये असल्यामुळं पाणी आले की तिथं पाणी सोडता येत नाही आणि कर्मचाऱ्याला त्या रशीला बांधून आज सोडावं लागतं आहे. किती वेळा आम्ही वेळोवेळी झोनला, मी असेल, आबा सावंत असेल, इथले परिसरातील नागरिक, आम्ही वेळोवेळी झोनला फोनद्वारे, निवेदनद्वारे सगळं आम्ही सांगितलं, सूचना दिल्या, तरी कुठली कार्यवाही महापालिकेकडे होत नाही. गेल्या अनेक वर्षापासून, 25 वर्षापासून हद्दवाढ झाल्यापासून या भागातील लोक कोट्यवधी रुपयाचा टॅक्स महापालिकेत जमा झाला आहे लक्ष्मीनगर परिसरातल्या लोकांचा. पण पाण्याचा गेली 10-15 वर्ष झालं प्रेशरचा अभाव आहे, कुठलीही सुविधा नाही. आणि जी पूर्वी 4 इंची लाईन आहे, संपूर्ण नगर हा भाग वाढत चालला आहे, पण 4 इंचीवरच पाणी दिलं जाते. प्रत्येकाला मोटर लावावं लागते. पहाटे उठून महिलांना, लहान मुलांना ती रिस्क आहे, मोटरीचं शॉक बसण्याची शक्यता आहे. सोलापुरात 2-3 दुर्घटना बी घडलेत शॉक बसून. तर आणि महापालिकेला एवढं पैसे भरूनसुद्धा कुठलीही सुविधा महापालिका इथे देत नाही. घंटागाडी असेल, कचरा असेल, पाण्याचा समस्या आहे. आज प्रत्यक्षात आम्ही झोन अधिकाऱ्याला बोलवलो तर त्यांनी फोन उचलले नाही. नेहमीच मिटिंग, आयुक्ताची मिटिंग, हेच त्यांचं वारंवार उत्तर येते. त्यांच्या खालच्या कर्मचाऱ्याला पाठवतात, ते येतात, बघतात, परत कुठलीही ॲक्शन होत नाही. जर येत्या आठवड्याभरात लक्ष्मीनगर परिसरात जे घाण पाण्याचा प्रश्न नाही सुटला तर नाही आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल.
आज आपल्या बाळे भागातील प्रभाग क्रमांक 5 लक्ष्मीनगर ह्या भागाला गेल्या तिसऱ्या पाण्यापासून, म्हणजे मला वाटतं आहे तिसरं पाणी म्हणजे पहिलं 29 29/9/2025ला पहिलं पाणी आलं, त्यावेळेस दूषित पाणी पुरवठा आला, वास येत होता. त्याच्यानंतर ना 2/10/2025ला पाणी आलं, त्याचं पाणी भरून आम्ही ठेवलं आणि महानगरपालिकेला रेकॉर्डीसहित राजाभाऊ आम्ही पाठवलं. त्याच्यानंतर आज 6 तारखेला पाणी आलं, म्हणजे ही तिसरं पाणी आहे. ह्या तिसऱ्या पाण्याला तर अशी परिस्थिती आहे की ह्या पाण्यामध्ये माणसाचा जीवनाचा आणि मरणाचा प्रश्न आहे ह्या पाण्याचा, कारण प्रत्येकाच्या नळाला असं घाण पाणी येतं आहे. आम्ही रोडवर पाणी सोडायला लावलं 2 कनेक्शनचं, तर ते पाणी रस्त्यावर सोडलेल्या पाण्याचा वास येऊन मला सकाळी चक्कर आली. तर लहान लेकरांचा ह्याच्यामध्ये काय प्रश्न होईल, त्यांच्या आरोग्याशी महापालिकेने खेळू नये. कारण आम्ही सगळेजण पाण्याचा टॅक्स भरतो, पाणीपट्टी भरतो, त्याच्यामधलं कमीत कमी महानगरपालिकेनं आमच्यासाठी 50 पैसे तरी खर्च करावे आणि आम्हाला दुसरी पाईपलाईन जी आता 4 इंची आहे तिथं 6 इंची किंवा 8 इंची पाईपलाईन टाकून लक्ष्मीनगरच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न सोडवावा, अशी सर्व आमच्या लक्ष्मीनगरच्या नागरिकांची महानगरपालिकेला कळकळीची विनंती आहे. जर ही नाही झालं तर मग आम्हाला पुढचं जे काय करायचं आहे ते निर्णय आम्हाला टोकाची भूमिका घ्यावा लागेल. ते आताच महापालिकेने दक्षता घ्यावी.
हे समोरचं घर आहे ना साहेब?
नाही, त्या शेडच्या पाठीमागे घर आहे ते.
नाही नाही, एक मिनिट ऐका घ्या साहेब,
परंतु रोड नाही आहे.
रोड नाही.
लेफ्ट साईडला वळा ना साहेब, एक 10-20 घर झालेत. आता परत त्यांना बी आपण कनेक्शन दिले, बरोबर आहे, तिथे एंड आहे.
ठीक आहे ना, ते तिथूनच घेतलेत ना.
मग इकडं वाढाले साहेब लक्ष्मीनगर, त्या हिशोबाने भविष्यात ना साहेब 8 इंची 6 इंची तर मी प्रस्ताव तयार करा, 1 2 3 4 लाईन प्लस ते पुढचं इथून 20 वर्षाच्या हिशोबाने तुम्ही प्रस्ताव तयार करा, कुठल्याच योजनेत घालू, आमदार साहेबांना आम्ही बजेट घेतो.
ठीक आहे.
आणि साहेब आता ह्याची प्रमा मिळाली आपल्याला, ते ब्रिज खालचं जे आहे ना तिथून आपलं पाणी साहेब कसं झालेलं आहे, खाली चौकीत गेलेलं आहे, खाली तिकडून फळ आडवा आलाय, हा यू एल
ते यू शेपमध्ये पाणी येतं असं फिरून
हां, यू टर्न घेऊन.
you
हां,
यू टर्न, ते माहिती आहे विषय.
त्यामुळे प्रेशर येत नाही साहेब. आणि परत 4 इंची आणि कनेक्शन वाढत चालले, ही गेली वर्षानुवर्षे प्रॉब्लेम आहे. मी साहेब हे कुठंतरी हां हे कुठंतरी संपायला पाहिजे विषय, नाही विषयच नाही.
हा एरिया वाढला आता तेव्हाच्या पोझिशन मध्ये भरपूर.
आणि साहेब किती वर्ष आम्ही तुम्हाला रोज फोन करायचं, दर पाण्याला फोन करायचं, एकदा विषय मिटवावं लागतं. तुम्ही प्रस्ताव तयार करा, हेड ऑफिसला पाठवा, हेड ऑफिसला कुठल्या योजनेत घालून तर आमदारकडे आम्ही निधी घेतो.
ठीक आहे.
आणि आता साहेब हे विषय झालेला आहे, हायवेची परमिशन सुद्धा मिळालेली आहे.
आता पहिला आपण घाण पाणी सॉल्व्ह करतो.
आता हे कॉर्नरवर ना तिथं डायरेक्ट जोडलं चंडापाशी, तर साहेब विदाऊट मोटरचं पाणी चढते ते त्याची प्रमा मी मिळाले बहुतेक.
प्रेशर आहे त्याला भरपूर.
काय घराचं पाणी 4:30ला सोडलं की 7ला पाणी गेलेलं असतंय.
मग ह्यांनी आम्हाला सोडत होते, ह्यांच्यावर आमचा काही दोष नाही. ह्यांनी आम्हाला सोडत होते.
काय काय घराचं त्यांनी मला फोन करते.
नेमका दसऱ्या दिवशी पायाने सगळं पाणी संपवलं, पूर्ण बॅरल रिकामे केले. ह्यांना वर्ण आदेशाला पाणी सोडायचं नाही. कुठं जायचं बायकांनी? इथं बोर आहे, बोर बंद पडून 3 महिने झालं.
साहेब सध्या ओढत वाल आहे, परवा पूल पाण्याला.